जरांगे रगीतून काजू बदाम खाण्याचा प्रकार अनेक लोकांनी सांगितलेला आहे त्याची, परंतु जरांगे नावाचा मूर्ख माणूस, जरांगेला फक्त स्वतःची प्रसिद्धी कशी मिळवायची, खरं तर मराठा समाजाने जरांगेच्या कमरेत लात घालून त्या आंतरवाली सराटीच्या बाहेर गेलं पाहिजे. म्हणजे स्टेजच्या आसपास सीसीटीव्ही कॅमेरे नसतात, त्या प्रकारे जरांगेच्या आंदोलनाला सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे.
तसे वाघमारे एक एक कुत्र मारायच्या कामाला लायकीच नाही. तुम्हाला देणं घेणं काय, आम्ही आमचीच गोदडी फाटली, आम्ही आमची शिवतोय. तुला पाहायचं येऊन इथं तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवून द्या. या ठिकाणी सगळे सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले. तर ते काही काय आहे, ते भाज्याकडे पाहून जिलेबी एक मागतं, एक वडापाव खातं. तुम्ही आम्हाला उचकवण्याचं काम करू नका. मराठ्यांचं रक्त सळसळतंय.
परंतु जरांगे नावाचा मूर्ख माणूस याला समाजाच्या कुठतरी वेठीस धरण्याशी काही घेणे देणे नाही. जरांगेला फक्त स्वतःची प्रसिद्धी कशी मिळवायची, स्वतःचा टीआरपी स्वतः मीडियाच्या समोर कसं राहता येईल यासाठी जरांगे हपापलेला आहे. जरांगेला झोप येत नाही मीडिया जर समोर नाही गेली तर. त्यामुळे जरांगेनी खरं तर मराठा समाजाने जरांगेच्या कमरेत लात घालून त्या आंतरवाली सराटीच्या बाहेर गेलं पाहिजे आणि जरांगेला आंदोलन करण्यापासून बंद केलं पाहिजे. कारण जरांगेच्या आंदोलनात जे लोक जातील त्या आंदोलकावर, त्या सहकार्यावर आता येणाऱ्या काळात नक्कीच गुन्हे दाखल झालेले दिसतील. जरांगेचं उपोषणाच्या आसपास, जरांगेच्या म्हणजे स्टेजच्या आसपास सीसीटीव्ही कॅमेरे नसतात. गृह विभागाने ज्या प्रकारे आमच्या वडीगोद्रीतील आंदोलनाला आमच्याकडच्या आसपास सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते, त्या प्रकारे जरांगेच्या आंदोलनाला सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे. कारण जरांगे ओरिजिनल उपोषण करत नाही. जरांगे गोधडीतून, जरांगे रगीतून काजू बदाम खाण्याचा प्रकार अनेक लोकांनी सांगितलेला आहे, त्याचे पुरावे सुद्धा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून बाहेर आलेले आहेत. त्यामुळे जरांगेकडे पूर्ण प्रशासनाचं लक्ष असलं पाहिजे आणि खरं तर जरांगेकडे तपासणीसाठी शासकीय डॉक्टर गेले पाहिजे. खरं तर जरांगेकडे खाजगी डॉक्टरांचं काम काय आहे?
ते जे म्हणत आहेत त्यांना मी चॅलेंज करतो. जो कोणी म्हणला असेल, मला माहीत कोण म्हणलं, नवनाथ वाघमारे, ते त्याचं नावच वाघमारे आहे. म्हणजे ते नाव असे उलटे असते, काळे गोरे असते, ज्याचे आडनाव काळे असते ते गोरे असते, ज्याचे गोरे असते ते काळे असते. तसे वाघमारे एक एक कुत्र मारायचे काम आहे लायकीच नाही. हे यूट्यूब चॅनलवर भुकणारे काही अवलादी आहे, त्याला एक सांगू इच्छितो, तुम्हाला देणं घेणं काय, आम्ही आमचीच गोदडी फाटली, आम्ही आमची शिवतोय. तुला पाहायचं येऊन इथं तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवून द्या. या ठिकाणी सगळे सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले, त्याला काही माहीत नसतं, ते उगं भुकायचं काम करते. काही काय आहे, ते भाज्याकडे पाहून जिलेबी एक मागतं, एक वडापाव खातं, हे त्यातलं एक असू शकतं. हे कुत्रं बी मारू शकत नाही. तर ते आडनाव ते असे आम्ही घेतही नाही. मनोज जरांगे पाटील अशा लोकांना कधी व्हॅल्यू देत नाही, त्यांचे नाव तोंडावाटी घेत नाही. तुम्ही विचारलं म्हणून मी त्या व्यक्तीबद्दल बोललोय. तर आम्ही जातीच्या आरक्षणासाठी लढतोय, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. तुम्ही प्रति आंदोलन करता, जाती जातीमध्ये तेढ निर्माण काम करण्याचं काम करतात. आम्ही जातीत सलोखा निर्माण करण्याचं काम करतो. आम्ही शांतिदूत बनून आम्ही शांततेच्या मार्गाने आमच्या एक मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही बसलेलो आहे. तुम्ही आम्हाला उचकवण्याचं काम करू नका. मराठ्यांचं रक्त सळसळतंय, पण आम्हाला लढा शांततेचा आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही आमच्या शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेत अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला बाजू मांडण्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीने आम्ही संविधानाला सर्वोच्च मानून आम्ही शांततेच्या मार्गाने आमरण उपोषण केलं. आम्हाला उचकवण्याचं काम करू नका. आम्ही उचकत नसतो. त्यांचा डाव आहे की हे उचकावं, हे आंदोलन भरकटावं, पण आमचा नेता खंबीर आहे मनोज जरांगे पाटील, त्यांच्या आदेशापुढे आम्ही कोणी जात नाही. ते शांततेत लढते तोपर्यंत आम्ही शांततेत आहे. त्यांनी जेव्हा आम्हाला आदेश देतील त्यावेळेला चित्र वेगळं असेल.